ओम शांती म्हणत जगभरात ब्रह्मकुमारीचं वृक्षाचं वटवृक्ष तयार करणाऱ्या दादी प्रकाशमणी यांचे काही छायाचित्र आपण पाहूया. Chief Justice of India AM Ahmad यांच्यासोबतचा दृश्य आहे. हा आहे अद्भुत दृश्य डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, जे भारताचे राष्ट्रपती होते, त्यांच्यासोबतचा हा छायाचित्र आहे. त्यानंतर मॉरिशसचे प्राईम मिनिस्टर यांच्यासोबतचा हा छायाचित्र आहे. त्याचबरोबर प्रेसिडेंट ऑफ इंडिया BD Jatti यांच्यासोबतचा हा छायाचित्र आहे. त्याचप्रकारे जगभरात ज्यांचं कौतुक होत आहे असे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतचा हा छायाचित्र आहे. कर्नाटक येथे दादी प्रकाशमणी यांचं हा स्वागत केला गेला स्वामीजींकडून. त्याचनंतर चंद्रबाबू नायडू CM यांच्यासोबत आहे. पुन्हा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्यासोबत आहे. त्यानंतर जगभरात ज्यांना मदर ऑफ इंडिया किंवा आपण मदर टेरेसा म्हणून ज्यांना ओळखतो, त्यांच्यासोबत असलेला हा छायाचित्र आहे. त्याचप्रकारे जगद्गुरू यांच्यासोबत असलेला हा छायाचित्र आहे. त्याचप्रकारे UNचे सेक्रेटरी डॉक्टर परवेज यांच्यासोबतचे हे छायाचित्र. अटल बिहारी वाजपेयी, जे माजी पंतप्रधान भारताचे, यांच्यासोबत असलेलं छायाचित्र. त्याचप्रकारे राजीव गांधी यांच्यासोबत हा 1990चा हा फोटो आहे. त्याचप्रकारे पुन्हा हा दिदींचा राजीव गांधी यांच्यासोबतचा हा अद्भुत फोटो. त्याचप्रकारे प्रतिभाताई पाटील, भारताचे माजी राष्ट्रपती यांचा हा अद्भुत फोटो. त्याचप्रकारे UNचे म्हणजे सेक्रेटरी आहेत, त्यांच्यासोबत हा फोटो आहे. दादी प्रकाशमणीजी यांचा हजारो जे अनुयायी आहेत त्यांच्या एका कार्यक्रमातला हा फोटो आहे. त्याचप्रकारे माजी राष्ट्रपती R Venkataraman यांच्यासोबत असलेला, व्हाईस प्रेसिडेंट, उपराष्ट्रपती त्यांच्यासोबत असलेला हा फोटो. दादींचा हा एक पुन्हा राजयोगिनी दादी प्रकाश मणी यांचा हा फोटो. त्यानंतर पुन्हा एकदा नेल्सन मंडेला, जे जगभरात प्रसिद्ध आहेत, साऊथ आफ्रिकेचे प्रेसिडेंट, त्यांच्यासोबतचा हा अद्भुत फोटो. त्याचप्रकारे ज्ञानी झैलसिंग यांच्यासोबतचा हा अद्भुत फोटो आहे. त्याचप्रकारे राजस्थानचे गव्हर्नर मिस्टर M Channa Reddy यांच्यासोबतचा हा फोटो. आणि त्यांचे हे जगप्रसिद्ध त्यांनी सांगितलेले एक वाक्य, "निमित्त निर्माण और निर्मल वाणी भव, संपन्न संतुष्ट और संपूर्ण पवित्र भव", असा हा त्यांनी एक नारा दिला होता या दिदींनी. त्याचा हा एक वाक्य आहे, आपण पाहू शकता.